निवडणूक निकालानंतर आता जयपराजयाची चर्चा रंगली आहे मित्रांनो. आकडेमोड केली जाते आहे. अरे बापरे, इतक्या मताने फरक असं म्हणून सुद्धा काही मतदारसंघातील आकडेवारीकडे पाहिलं जात आहे. अनेक असे आश्चर्यकारक ज्याला म्हणूया, अविश्वसनीय ज्याला म्हणूया, अशा पद्धतीचे निकाल समोर आलेले दिसत आहेत. अशातच एक मतदारसंघ आहे जळगाव जिल्ह्यातला चाळीसगाव. या चाळीसगाव मतदारसंघामध्ये कधी काळच्या दोन मित्रातच लढत झाली आणि या दोन मित्रांमधल्या माजी खासदार राहिलेल्या एका मित्राला थोड्या थोडक्या नव्हे तर तब्बल पंच्याऐंशी हजाराहून अधिकच्या मताधिक्याने एका मित्राने पराजित केलं. नेमकं काय झालं, कशामुळे ही गणितं अशा पद्धतीने विस्कटलेली पाहायला मिळाली, ज्याला आपण मराठीमध्ये, मराठी शब्दकोशामध्ये जर विचार करायचा झाला तर विकसित किंवा खुलणं किंवा फुलणं अशा अर्थाने पाहिलं जातं. ते महाविकास आघाडीच्या दृष्टिकोनातून ती उन्मेषितपणा बाजूला ठेवून चाळीसगावमध्ये मंगेश पर्व साकारलं. कसं झालं हे, हीच चर्चा आपण आज करणार आहोत किंवा तेच जाणून घेणार आहोत आजच्या या उत्तर महाराष्ट्र रिजनल डायरीमध्ये. नमस्कार, मी किरण अग्रवाल. मित्रांनो, जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या अकरा ठिकाणी विविध लढती झाल्या त्याच्यामध्ये सर्वाधिक चुरशीची ज्याला आपण म्हणूया किंवा सर्वाधिक लक्षवेधी अशी म्हणूया ती लढत म्हटली जात होती ती चाळीसगावची. अर्थात जो निकाल समोर आला त्याच्यामध्ये ती चुरस आपल्याला दिसून येऊ शकली नाही, कारण तिथे थेट लढत झालेली दिसली आणि मताधिक्य हे तब्बल पंच्याऐंशी हजारापेक्षा अधिकचं निघालं. म्हणजे जे दोन मित्र तिथे समोरासमोर लढत होते, ज्याच्यामध्ये आमदार राहिलेले आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये या जळगाव जिल्ह्यातली भाजपाची खासदारकी भूषवलेले unmesh patil जे आहेत त्यांना जवळजवळ एकाहत्तर हजार चारशे अठ्ठेचाळीस मतं मिळालेली आपल्याला दिसून आली. आणि mangesh chavan हे जे भाजपाचे उमेदवार होते त्यांना तब्बल एक लाख सत्तावन्न हजारापेक्षा अधिकची मतं तिथे मिळालेली आहेत. तेव्हा हा मतांचा एवढा मोठा फरक जो पडलेला आहे तो फरक आता चर्चेचा विषय बनून गेलेला आहे. इतक्या मोठ्या फरकाने विजय व्हावा अशा पद्धतीचं चर्चा ज्याला आपण म्हणूया आणि त्याच्या संदर्भातली आकडेमोड तिथे सुरू झालेली आहे. हे होण्याचं अजून एक कारण असे का गेल्या वेळेला या मतदारसंघामध्ये जी निवडणूक झाली होती त्यावेळेला हेच mangesh chavan हे अवघे चार ते साडेचार हजाराच्याच मताधिक्याने निवडून आले होते आणि यंदाचं हे मताधिक्य जे आहे ते पंच्याऐंशी हजाराच्या पुढे गेलेलं आहे. कसा घडला हा चमत्कार? तर त्याची अनेक कारणं आता सांगितली जात आहे, त्याची चर्चा होते आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला जर विचारात जर घ्यायचं तर विधानसभेच्या दृष्टिकोनातून जे एक सूक्ष्म नियोजन करायला पाहिजे, अतिशय ज्याला आपण म्हणूया का बारकाईने अभ्यास करून वाटचाल करायला पाहिजे, ती वाटचाल या मतदारसंघामध्ये unmesh यांच्या समोरच्या म्हणजे ज्याला आपण म्हणूया mangesh chavan यांच्याकडून केली गेलेली दिसली. अगदी लाडक्या बहिणींचा जर विषय घेतला तर लाडक्या बहिणींचे अवघ्या तीन दिवसामध्ये एक लाखापेक्षा अधिकचे फॉर्म तिथे भरून घेण्यात आलेले आपल्याला दिसले आणि म्हणून सुद्धा लाडक्या बहिणींचा जो मतदानाचा टक्का वाढून गेला होता त्याचाही काहीसा लाभ mangesh chavan यांना मिळालेला असेल. परंतु याही खेरीजचं जर आपण मुद्दे पाहिले तर आपण हे लक्षात घेतलं पाहिजे का जसं मी मगाशी म्हणालो का बारकाईने त्यांनी नियोजन केलं होतं. गेल्या म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये तिथे एक जे उमेदवार उभे राहिलेले होते वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मोरसिंग राठोड यांना त्यावेळेला पस्तीस ते चाळीस हजाराची मतं मिळालेली होती. हा उमेदवार पुन्हा उभा राहिला तर कदाचित आपल्याला अडचण होऊ शकते हे लक्षात घेऊन mangesh chavan यांनी गेल्या पाच वर्षामध्ये मेहनत घेतली. या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात असलेला जो बंजारा समाज आहे या बंजारा समाजाच्या वाड्या पाड्यावर तांड्यांवरती संत सेवालाल यांच्या नावाची मोठमोठी सभागृह तिथे त्यांनी उभारलेत. पंचवीस ते तीस अशी त्यांनी सभागृह तिथे उभारून ठेवली. त्याच्यामुळे बंजारा समाज हा सुद्धा मोठ्या संख्येमध्ये त्यांच्या पाठीशी एकवटलेला आपल्याला दिसून आला. आपण भाजपाच्या दृष्टीने जर विचार करायचा झाला तर भाजपाने एक है तो सेफ हैचा नारा दिला होता आणि त्याच्यामुळेच काही फतवेसुद्धा त्यांच्या विरोधामध्ये निघालेले होते. परंतु असं असताना चाळीसगावच्या कब्रस्तानाचा जो विषय mangesh chavan यांनी सर्व मुस्लिम समाजातील नेत्यांना तिथल्या संबंधितांना एकत्र करून सोडवला, त्याच्यामुळे काही प्रमाणामध्ये या म फतव्यांना दुर्लक्षूनही मुस्लिम समाज mangesh चव्हाणांच्या पाठीशी आपल्याला एकवटताना तिथे दिसून आला आणि त्याच्यामुळेही मोठ्या संख्येतली ज्याला आपण म्हणूया मतदानाची भर तिथे पडली. स्वाभाविक आहे का मतं आणि एवढा मोठ्या मता मताधिक्याने होणारा तो जो विजय असतो तो असा सहज साध्य होत नसतो. त्याच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकासाचा डोंगर उभा करावा लागतो, खूप प्रमाणामध्ये लोकांशी संपर्कात राहावं लागतं. mangesh chavan यांनी नेमकं हेच केलेलं आपल्याला बघायला मिळालं. वेगवेगळ्या समाज घटकांमध्ये ते एकत्रित किंवा मिळत गेले, मिसळत गेलेत, त्यांना आपलंसं करत गेले. अगदी आश्चर्याची बाब किंवा आश्चर्य म्हणण्यापेक्षा कौतुक करण्यासारखी बाब का मराठा समाजाचा हा आमदार राहून ज्या पद्धतीने यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती त्या चाळीसगावमध्ये चालू क सुरू करणं चालू केलेलं आहे आणि ज्या उत्साहाने, ज्या अतिशय ज्याला आपण म्हणूया का त्या सर्व वर्गामध्ये सहभागी होत त्यांनी ही जयंती तिथे साजरी केली, तो वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्याशी जोडला गेलेला आहे. म्हणजे एकीकडे विकासाची मोठी कामं आणि दुसरीकडे वेगवेगळ्या समाज घटकांशी जोडली गेलेली ही नाळ, याचा एकत्रित परिणाम असा झाला का mangesh chavan हे पंच्याऐंशी हजारापेक्षा अधिकचं मताधिक्य तिथे मिळू शकलेले आहेत. दुसऱ्या बाजूला आपण जर पाहिलं तर उद्धव सेनेचे जे उमेदवार होते unmesh patil हे तिथे सर्व समाज घटकांना एकत्रित करण्याच्या बाबतीत तर सोडा, परंतु त्यांच्या सहयोगी पक्षीयांना म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्याही काही कार्यकर्त्यांना सोबत घेण्यामध्ये कमी पडल्याचे आपल्याला तिथून दिसून आलेलं आहे. एक बाब ही पण लक्षात घेतली पाहिजे का unmesh patil हे पूर्वी आमदार होते, त्याच्यानंतर खासदार बनले, परंतु खासदार बनल्यानंतर भाजपाच्याच काही मान्यवरांना म्हणजे त्यावेळेला त्यांच्या पूर्वी राहिलेले आमदार असतील, साहेबराव घोडे असतील, वाडीलाल राठोडांसारखे ज्येष्ठ नेते त्यावेळेला तिथे भाजपामध्ये कार्यरत होते, अशा अनेकांची नावं घेता येतील का ज्यांना पद्धतशीरपणे बाजूला सारण्याचे प्रयत्न उन्मेष पाटलांकडून केला गेल्याचा आरोप झाला आणि त्याच्यामुळे तो तो वर्ग, तो तो समाज हा काहीशा प्रमाणामध्ये दुखावलेला होता. हा एक भाग. दुसरी बाब, unmesh patil यांची जी उमेदवारी आहे ती घोषित व्हायला सुद्धा विलंब झाला. ही जागा तशी परंपरेने राष्ट्रवादीकडून लढली जात होती. शरद पवार गटाचा तेथे वरचष्मा मानला जातो आहे तशी परिस्थिती. राजीव देशमुख हे जे तिथले एक मातब्बर नेते आहेत त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने ती निवडणूक लढून तिथे एकदा विजयही मिळवलेला होता. परंतु असं असताना राष्ट्रवादीच्या गटाकडून ही जागा म्हणजे शरद पवार गटाकडून ही जागा उद्धव सेनेकडे घेण्यात आली आणि ऐन वेळेला ज्याला आपण म्हणूया unmesh patil यांची उमेदवारी तिथे पुढे केली गेली. त्याच्यामुळे जो विलंब झाला आणि ऐन वेळेला जी उमेदवारी समोर आली त्याच्यातूनही त्यांना काहीसा वेळ कमी मिळाला आणि बाकीच्या सर्व तड तजवीज ज्याला आपण म्हणूया ती करायला तेवढीशी संधी मिळाली नाही किंवा तेवढा वेळ मिळाला नाही. आणि दुसरे अनेक कारण आहेत का ज्या वेळेला माणूस आमदार राहतो, खासदार राहतो त्यावेळेला स्वाभाविकपणे मतदारांच्या अपेक्षा वाढून जातात. आणि या अपेक्षा का वाढतात? कारण या मान्यवरांकडून किंवा या लोकप्रतिनिधींकडून त्यांना तशी आश्वासनं दिली जातात. उन्मेष पाटलांच्याच बाबतीत जर बोलायचं तर या चाळीसगाव मतदारसंघामध्ये एक महत्त्वाचा फॅक्टर ठरणारा जो बेलगंगा साखर कारखाना आहे, जो बंद पडलेला आहे, हा बेलगंगा साखर कारखाना पूर्ववत सुरू करण्याचं एक आश्वासन त्यांनी दिलेलं होतं, तो सुरू होऊ शकलेला नव्हता. इतकंच नव्हे तर पाटणादेवीच्या पर्यटन विकासाचा मुद्दा घडीभर बाजूला ठेवूया, परंतु पाटणादेवीमध्ये जे भास्कराचार्य म्हणून गणिताचे एक खूप मोठे असे मान्यवर होऊन गेलेले आहेत, त्यांच्या अनुषंगाने एक गणित नगरी या पाटणादेवीमध्ये साकारण्याची घोषणासुद्धा unmesh patil यांनी केलेली होती, ते सुद्धा पुढे होऊ शकलं नाही. त्याच्यामुळे एकीकडे मंगेश चव्हाणांनी उभा केलेला विकासाचा डोंगर, दिलेल्या आश्वासनाप्रमाणे केलेली कामं समोर दिसत असताना दुसरीकडे unmesh patil यांनी दिलेली आश्वासनं आणि केलेली कामं यांची तुलनासुद्धा तेथे होणं हे स्वाभाविक बनून गेलं. आणि हे सर्व होत असताना त्याला एक संघटनात्मक बळ जे असावं लागतं, जे बळ लाभावं लागतं, ते उन्मेष पाटलांच्या पाठीशी उभं राहताना दिसून येऊ शकलं नाही. राजीव देशमुख हे जे राष्ट्रवादीचे नेते आहे, अतिशय प्रामाणिकपणे त्यांच्या पाठीशी उभे राहिलेले आणि सभा घेताना प्रत्येक ठिकाणी प्रचारफेरीमध्ये दिसून आले. परंतु खालची जी यंत्रणा होती कार्यकर्त्यांची, समर्थकांची, ती फळी unmesh patil यांना सोबत जोडता आली नाही आणि म्हणून त्याचाही काही प्रमाणामध्ये फटका बसला असं आपण म्हणू शकतो. बरं, यावेळेला रिंगणामध्ये उमेदवार खूप मोठ्या प्रमाणामध्ये होते आणि त्याच्यामुळे मतविभाजन झालं अशातलाही काही भाग नाही. म्हणजे हे दोन प्रमुख मातब्बर उमेदवार वगळले तर जे अन्य सहा उमेदवार या चाळीसगाव विधानसभा मतदारसंघामध्ये रिंगणात होते त्यांनी खूप जेमतेम मतं घेतलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजे एकच उमेदवार त्याच्यातला असा निघाला का जो हजाराच्या वर जाऊ शकला आणि एक उमेदवार हा हजाराच्या जवळपास पोहोचू शकला. बाकीचे अक्षरशः हजाराच्या आतच राहिलेले आपल्याला दिसत आहेत. म्हणजे आश्चर्याची बाब अशी का तेथे नोटाला सुद्धा या अपक्ष आणि अन्य पक्षीय उमेदवारांपेक्षा जास्त मते, जवळजवळ अठरा एकशे मतं ही नोटाला मिळालेली आहेत. परंतु तेवढी मतं ही या दोन प्रमुख उमेदवारांच्या खेरीजच्या कोणत्याही उमेदवाराला म्हणजे सहा उमेदवारांना मिळू शकलेली नाही आहेत. त्याच्यामुळे मतविभाजनही झालं नाही. अगदी थेट अशी लढत झाली. दोन मित्रांमध्ये चुरशीची चुरशीची टोकाची निकराची लढाई होणार असं शेवटच्या क्षणापर्यंत म्हटलं जात होतं, परंतु तसं न होता अगदी मतदारांनी ठरवून करेक्ट कार्यक्रम केला असं म्हणता यावं अशा पद्धतीची ही चाळीसगावमधली लढत झाली. आणि याला कारण फक्त आणि फक्त mangesh chavan यांनी सोशल इंजिनिअरिंग करण्यामध्ये मिळवलेलं यश आणि त्या बाबतीमध्ये unmesh patil यांचं माघारलेलं पण. इथे एक बाब अजून लक्षात घेता येणारी आहे मित्रांनो, का नेत्यांच्या सभा सभांचा कसा प्रभाव पडतो किंवा कसा परिणाम होतो, तर mangesh chavan यांच्यासाठी अमित शहा यांची जी सभा चाळीसगावमध्ये झाली, खूप दणकेबाज, खूप जोरदार अशी सभा झाली. या सभेमध्ये अमित शहा यांनी वेळोवेळी mangesh chavan यांचा उल्लेख मंगेश भाऊ म्हणून केला आणि mangesh chavan यांच्या विकासावर आधारित जे पुस्तक त्यांनी प्रकाशित केलेलं होतं ते पुस्तक सभेमध्ये दाखवताना स्वतः अमितभाई शहा असे म्हणाले की ये इतना बढ़िया किताब है, इतने उनके काम है कि ये किताब यदि मेरे कॉन्स्टिट्यूएंसी में जाएंगी तो मैं भी इनके खिलाफ जीत नहीं पाऊंगा. म्हणजे अशा पद्धतीचा जो एक विश्वास व्यक्त करून या उमेदवाराला बळ देण्याचं काम अमितभाई शहांकडून घडून आलं, त्याच्यामध्ये सुद्धा mangesh chavan यांच्या विजयाची वाट ही खूप काही सुकर होऊन गेली. आणि तुलनेने आपण दुसऱ्या बाजूने जर विचार करायचा झाला तर unmesh patil यांच्यासाठी उद्धव ठाकरे यांची जी सभा चाळीसगावमध्ये झाली, या सभेमध्ये एकूणच प्रचाराची सर्व काही मांडणी करत असताना, एकूणच आरोप प्रत्यारोप करत असताना, एकूणच बाकीच्या सर्व गोष्टी सांगत असताना उद्धव ठाकरे यांच्या तोंडून एकदाही unmesh patil यांचा नावाचा उल्लेख होऊ शकला नाही. किंबहुना चाळीसगाव या मतदारसंघाला लागून असलेला जो पाचोरा विधानसभा मतदारसंघ होता, या पाचोरा मतदारसंघातील उद्धव सेनेच्या ज्या उमेदवार होत्या वैशाली सूर्यवंशी यांना त्यांनी सभेमध्ये पुढे बोलवून घेतलं. त्यांच्या बाबतीत त्यांनी कौतुकाचे दोन शब्द सांगितले. त्यांनी कशा पद्धतीने आरो तात्या पाटलांचा वारसा सांभाळलेला आहे आणि कशा सक्षम उमेदवार आहे याचं कौतुक उद्धव ठाकरेंच्या तोंडून झालं. परंतु ज्या मतदारसंघामध्ये सभा घेतली गेली त्या मतदारसंघातील चाळीसगावातील आपल्या उमेदवाराच्या बाबतीत त्यांच्याकडून काही बोललं गेलं नाही. त्याचाही म्हणून एक परिणाम म्हणूया, एक प्रभाव म्हणूया, या पद्धतीने आपल्याला मतदानाच्या किंवा मतयंत्राच्या माध्यमातून आकारास आलेला दिसला. आणि एकूणच म्हणजे एकीकडे विकास कामं आणि दुसरीकडे हा संपर्क आणि एकूणच वरिष्ठ नेत्यांचा हा जो काही सभांचा माहोल होता त्याच्यातून हे सर्व अशा पद्धतीचं चित्र आकारास आलं का गेल्या वेळेला कमी प्रमाणामध्ये म्हणजे अवघ्या साडेचार हजाराच्या आसपास राहिलेलं मताधिक्य या वेळेला तब्बल पंच्याऐंशी हजाराने पुढे गेलं आणि या चाळीसगावमध्ये पुन्हा एकदा मंगेश पर्व साकारलं. आता प्रश्न इतकाच आहे का मंगेश चव्हाणांचं जळगाव जिल्ह्यातलं हे दुसऱ्या क्रमांकाचं मताधिक्य पाहता अमित शाह यांनी ज्या पद्धतीने त्यांचं तोंड भरून कौतुक केलं आणि त्यांना पुढच्या काळामध्ये मोठी संधी देण्याचं जे आश्वासन चाळीसगावच्या सभेमध्ये दिलं होतं ते पाहता mangesh chavan यांच्या वाट्याला या विजयाच्या खेरीज आता काय पदरात पडेल आणि चाळीसगावचा विकास कसा घडून येईल याची उत्सुकता संपूर्ण चाळीसगावकरांनाही आणि जळगाव जिल्हावासियांना सुद्धा लाभलेली आहे. अर्थात मंत्रिपदं ही किती लाभतील, कोणाकोणाला लाभतील हा या एक दोन दिवसामध्ये त्याचा उलगडा होणार आहे. परंतु ते असो अगर नसो, परंतु भारतीय जनता पक्षामध्ये तरी एक महत्त्वाचं मानाचं पद mangesh chavan यांना मिळण्याची शक्यता बोलून दाखवली जाते आहे. आणि तसं झालं तर या निमित्ताने mangesh chavan हे नेतृत्व हे चाळीसगाव आणि जळगाव जिल्ह्याच्या बाहेर पडून संपूर्ण राज्यामध्ये एक प्रस्थापित होण्याची संधी त्यांना चालून येऊ शकते. नेमकं काय होईल या दोन चार दिवसामध्ये स्पष्ट होणार आहे. तोपर्यंत बघत राहूया Lokmat डॉट कॉम.